मित्रांनो, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात 31 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान पाच टी20I सामन्यांचा थरार रंगणार आहे. या मालिकेसाठी एकूण 16 खेळाडूंची निवड करण्यात आली. तर कसा आहे संपूर्ण भारतीय संघ, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. टीम इंडियाने शुभमन गिल याच्या नेतृत्वात 4 ऑक्टोबरला पहिल्या कसोटी सामन्यातील तिसऱ्याच दिवशी विंडीजवर 140 धावांनी मात केली. टीम इंडियाने यासह दोन सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. तर या मालिकेनंतर भारतीय संघ ऑस्ट्रेलियाविरुद्ध वनडे आणि टी20 मालिका खेळणार आहे. बीसीसीआय निवड समितीने ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील टी20 मालिकेसाठी 16 सदस्यीय संघाची घोषणा केली. बीसीसीआयने प्रसिद्धीपत्रकाद्वारे याबाबतची माहिती दिली. टीम इंडिया या मालिकेत एकूण पाच सामने खेळणार आहे. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर शुभमन गिल उपकर्णधार म्हणून जबाबदारी पार पाडेल. नितीश कुमार रेड्डी याचा अपवाद वगळता निवड समितीने आशिया कप 2025 स्पर्धेतील सर्वच खेळाडूंचीच ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेसाठी निवड केली आहे. नितीश कुमार आशिया कप स्पर्धेसाठी भारतीय संघात नव्हता. दुखापतग्रस्त हार्दिक ऐवजी त्याची संघात निवड झाली आहे. तर असा आहे टी20चा संघ: सूर्यकुमार यादव, कर्णधार, अभिषेक शर्मा, शुभमन गिल, उपकर्णधार, तिलक वर्मा, नितीश कुमार रेड्डी, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा, विकेटकीपर, वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंह, कुलदीप यादव, हर्षित राणा, संजू सॅमसन, विकेटकीपर, रिंकू सिंह आणि वॉशिंग्टन सुंदर. 29 ऑक्टोबरपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.